ठरलं तर मग या मालिकेचा मोठा चाहता वर्ग आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार घराघरात पोहोचले. यात अर्जुनच्या सख्ख्या बहिणीची भूमिका म्हणजेच अस्मिताची भूमिका monika dabade हिने साकारली होती. पण काही महिन्यांपूर्वी मोनिका आई होणार असल्याची गुड न्यूज तिने प्रेक्षकांना दिली. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस तिने या मालिकेतून ब्रेक घेतला. तसेच 2 महिन्यापूर्वीच तिने मुलीला जन्म दिला आणि अभिनेत्रीने मुलीचं नाव वृंदा असं ठेवलं आहे. मध्यंतरी मालिकेतील कल्पना म्हणजे अभिनेत्री प्राजक्ता दिघे हिने मोनिकासाठी लाडू बनवून पाठवले होते. तसेच मालिकेतील संपूर्ण टीमने मोठ्या थाटामाटात मोनिकाचे dohale jevan देखील केलं होतं. तर आता जुई गडकरी हिने वृंदाला खास गिफ्ट दिलं आहे. याची झलक मोनिकाने तिच्या एका पोस्टमधून दाखवली. जुई गडकरीने वृंदाला बेबी कार सीट गिफ्ट केलं आहे. मोनिका, तिचा पती आणि वृंदा हे तिघही नुकतेच गाडीतून बाहेर फिरायला गेले होते आणि त्याचवेळी तिने तिच्या लेकीला बेबी कार सीट मध्ये झोपवलं होतं. या पोस्टवर तिने कॅप्शन देत म्हटलं आहे, मी अँड माय माचा, thank you जुई मावशी. विशेषतः वृंदाकडून तुझे खूप खूप आभार, कारण या कारसीटमुळे वृंदाचा आणि तिच्या आईचा प्रवास सुखाचा व सोयीचा होईल. खरं तर सायली आणि अस्मिताचं मालिकेत एकमेकींशी अजिबात जमत नसलं तरीही ऑफ स्क्रीन त्या दोघींमध्ये खूप सुंदर मैत्री आहे. तर तुम्हाला मोनिकाची ही पोस्ट आवडली का आणि जुई मावशीने वृंदाला दिलेलं गिफ्ट हे तुम्हाला आवडलं का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेट्स जाणून घेण्यासाठी इट्स मज्जा मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.